हॅलो, नमस्कार, सुस्वागतम, welcome. आज मी तुम्हाला सांगणार आहे यूट्यूबमध्ये पैसा कसा कमवायचा. ठीक आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूबमध्ये पैसा कसा कमवायचा, इंस्टाग्रामला कसा कमवायचा, फेसबुकला कसा कमवायचा, हे तुम्हाला एका जाग्यावर बसून मी दाखवते. ठीक आहे. पहिला कंटेंट तुम्हाला सांगते. जर आपल्याकडं आता बघा, बघायला गेलं ना तर तुम्ही म्हणसान आम्हाला पण चॅनल खोलायचं आहे. तुम्ही खोलू शकता, खूप सारे पैसे कमवू शकता आणि खूप लोकांनी घरं दारं बंगला गाडी घोडा सगळं काय घेतलं आहे. यूट्यूबला नावं ठेवायला कुठेही जागा नाही. यूट्यूब एक आमचं रोजीरोटी आहे. आम्ही यूट्यूबला एवढं प्रेम करतो, एवढं प्रेम करतो, सांगाय नको. मी तर बाई यूट्यूबला जाम प्रेम करते. आणि बघायला गेलं ना तर माझ्याकडे एवढं मस्त मस्त कंटेंट असतात. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडे लोक कमी आहेत, मी एकटीच आहे बनवायला. आता तुमच्या घरात तुमच्याकडे खूप लोक आहेत, घरामध्ये आई आहे, बहीण आहे, भाऊ आहे, बायको आहे, पोरं आहे, नाना आहे, नानी आहे, सगळं काय आहे. आता मी एकटी बाई, माझं कंटेंट काय आहे, रिअल जिंदगी दाखवते, जे आहे ते दाखवते, बरोबर आहे का नाही? आता मी का होईना, मी तुम्हाला आता मी व्हिडिओ बनवायला आली. मी आता कुठं बसू, घरी बसून बसून तर घरचे व्हिडिओ तुम्हाला दाखवून दाखवून कंटाळा आला. मग आता मी येणार कुठे, गावात तर फिरू नाही शकत. गावातली माणसं कसं तोंडाकडे होका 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 करून बघतात, बरोबर आहे का नाही? मग मी काय केलं, आली पाटलाच्या ऊसापाशी. हे पाटलाचा ऊस तर फेमस झाला आहे, बरोबर आहे का नाही? गावाला मी आली की पाटलाच्या ऊसात जाते आणि व्हिडिओ काढत बसते, बरोबर आहे का नाही? आता कंटेंट तुम्हाला सांगते, यूट्यूबमध्ये माणसान आता मी पण आता हा दुसरा व्हिडिओ मी बनवीन ना, त्याच्यामध्ये मी म्हणजे मी किती कमवलं हे तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते. ठीक आहे. पण मी अंदाज सांग, म्हणजे मी हे नाही बोलणार की मी तुम्हाला एवढे आले, एवढं आलं, तेवढं आलं, असं काय बोलणार नाही. मी तुम्हाला अंदाज सांगू शकते. बघा आता मी तुमच्यासाठी कुठं आली, ऊसात. कोणाचा ऊस? पाटलाच्या ऊसात बसाय आली, बरोबर आहे का नाही? आता रोज तुम्हाला कंटेंट काय दाखवू काय दाखवू, तर आज विचार केला. तशी मला खूप लोकं बोलायची, ताई आम्हाला चॅनल खोलायचे, आम्हाला चॅनल खोलायचे. खोला तुम्ही. एक मिनिट नीट बसते मी. आता मी तुम्हाला बोलते. आता मी निवांत बसले, उसाच्या करायला बसली. वातावरण खूप छान आहे, आपली रिअल जिंदगी आहे. यूट्यूबमध्ये असा पैसा कमवायचा. पहिले इकडे तिकडे बघते कोण हाय का बी का, नाही तर असा असा लांडगा बिंडगा एखादा हाती बिती काय असायचा, कोला बिला असायचा. तसं काय माझा कॅमेरा चालू आहे. <laughs> बापरे, मी किती भिली. अरे बापरे, <laughs> खरंच लांडगा आला तो का? <laughs> ओ my God, अरे बापरे, अरे मी किती भेली.
अरे बापरे, मी किती भेली रे. कोणाचा आहे रे तू? आ मी तर मला कोला आला का लांडगा आला का, हा ते सिंह आला. हा तिकडे एक तर बाय उसामध्ये काय असतात, ती वाघ असतात, वाघ रिअल वाघ असतात. हे तर दुसरा वाघ आला आमच्या गावाचा. म्हणजे ज्याचं रान असेल त्याचा पोरगा असेल, पण मी जास्त कोण ओळखत नाही. आता कसं आहे, मला जरा कमजोर झाले ना त्याच्यामुळं. आता ही पाटलाची दोन पोरं मी ओळखते, पण ही पाटलाचा दुसरा आहे. तू पाटलाचा आहे ना? अच्छा, त्या पाटलाच्या भावकीतला म्हणजे रान आहे, म्हणजे हे पण पाटलाचं रान आहे. हां, पण मी तर बनावे आली. <laughs> हे मला हेच तुम्हाला मी दाखवते, आपली रिअल जिंदगी दाखवते, बरोबर आहे का नाही? काय आहे, आपली रिअल जिंदगी दाखवते. आता रिअल जिंदगी अशी आहे आपली. मी रानात आली, मी बिंदास त्या पोरासंग बोलली, बोलली का नाही? आता ती मस्त मुलं माझ्या माझ्या घरा म्हणजे माझ्या गावातलीच आहेत, तो मला ओळखत असं ही बाय आहे आपली म्हणून. पण आता माझं कसं आहे, आता खूप दिवसानंतर गावी येते, जास्त कोण बारकी बारकी पोरं मोठी झालेली असतात, ती म्हणजे ओळखू येत नाहीत लगेच, त्याच्यासाठी. आता तो मला बघतोय, मी बंद बाय काय आला बिलाय काय, म्हणजे मला आधी अंदाज लागला की कसला आवाज येतोय म्हणून. तर मी ती बघायला गेले असं तसं मला ते दिसलंच नाही, पण ती पलीकडं साईडला होतं, ती बायच्यान दिसलं. हेच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते की मी Smita Satpute रिअल जिंदगी दाखवते. मी कोणाला टोल करत नाही, कोणाचं नाव घेत नाही, कोणाचं गाव घेत नाही, काहीच नाही. ह्याला म्हणतात रिअल जिंदगी, बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला सांगते, तुम्हाला चॅनल खोलायचं असेल तर तुम्हाला तुमचं कंटेंट सांगते. तुम्हाला तुमचं कंटेंट मी 10-20 मिनिटाचा मी व्हिडिओ बनवणार, फक्त 20 मिनिटात जेवढं काय बोलणं होतं तेवढं बोलणार, आणि 20 मिनटं झाल्यानंतर उद्या मी ब्लॉग बनवणार, ठीक आहे. आता तुम्हाला बघायला गेलं आता 4 मिनटं झाल्यात, आता तुम्हाला 16 मिनिटांमध्ये मला 15 मिनिटामध्ये मला तुम्हाला काय काय लय सांगायचं आहे, ठीक आहे. तर बघा, यूट्यूबमध्ये, फेसबुकला, इंस्टाला वगैरे वगैरे आपला पैसे आहेत, बरोबर आहे का नाही? आता पैसे कसे आहेत, यूट्यूबला 1000 सबस्क्राईब झाल्यानंतर आणि 4000 वॉच टाईम झाल्यानंतर आपला पगार चालू असतो, म्हणजे चालू होतो. म्हणजे आपल्याला बाहेर गावावरनं तो ईमेल येतो, ईमेल येतो की आपलं तुमचं चॅनल मॉनिटर झालं आहे. उदाहरणार्थ बघा, आता माझं छोटंसं चॅनल मॉनिटर झालं, कितीक दिवसात झालं, मी बाहेर आल्यानंतर 1-2 महिन्याच्या आत माझं मॉनिटर झालं. त्याला चांगला पगार येतो, असं नाही की नाही येत म्हणून, चांगला पगार येतो तुमच्या देवाच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने खूप चांगला आहे. आणि बघायला गेलं ना तर जसं मी स्वामींना जाऊन आल्यापासून माझ्या लाईफमध्ये खूप चांगला बदल झाला आहे आणि खूप म्हणजे खूप माझ्या मुलामध्ये, माझ्यामध्ये आणि इतर लोकं मला खूप चांगले बोलतात. असं कुणीच मला फसवत नाही, कुणीच मला असं चिरवत नाही. हां, एकाने दोन असतात, एखादा नासका कांदा असतो, ते नासके कांदे बोलतात मुद्दाम, त्यांना माहीत असून पण ते आपल्या बोलण्यासाठी, चिरवण्यासाठी ते बोलतात. पण असल्या लोकांवर इग्नोर करायचं. हे काय असतात, नासके कांदे असतात, ह्यांना बाजारामध्ये काय भाव नसतो, बरोबर आहे का ना? उदाहरणार्थ ह्या कांद्यांना बाजारामध्ये कसलाही भाव नसतो, हे नासके कांदा आहेत, ह्या कांद्याला आपण फेकून दिलेलं असतं, त्याला आपण गिनतीमध्ये नाही गिळायचं. चांगला कांदा असतो ना त्याला आपण एकदम ओलो देतो, म्हणजे म्हणजे त्याला किंमत देतो.
त्याची किंमत करतो. म्हणजे जसं आता खूप लोक चांगली कमेंट करतात मला, ते आपल्यासाठी खूप म्हणजे माझ्यासाठी खूप लकी आहे, खूप चांगलं आहे ते माझ्यासाठी, म्हणजे एवढे चांगलं आहे, खूप चांगले आहे. आणि म्हणजे सगळ्यांसाठीच, कारण त्यांना माहिती आहे एखादी लेडीज जर शून्यातून वर येत असेल तर तिला सपोर्ट करायला पाहिजे. तिला असं नाही की तिला अजून ढकलायचं खड्ड्यामध्ये, बरोबर आहे का नाही? तर मला एकच म्हणायचं आहे, यूट्यूबमध्ये असं आहे की 1000 सबस्क्राईब, 4000 वॉच टाईम हा आपलं मिनिमम आहे, कंटिन्यू म्हणजे हे व्हायलाच पाहिजे. आता माझं चॅनल किती आहेत? 4 चॅनल आहेत माझं. Smita Satpute, Smita Satpute comedy, Yash Satpute आणि एक Smita Satpute cooking channel, हे आपले चॅनल आहेत. फेसबुक पेज, फेसबुक पण आहे, इंस्टाग्राम आहे, हे आपले अकाउंट आहेत. आता काय झालं, गेल्या 2 वर्षापासून म्हणजे आता माझं चॅनलवर काही व्हिडिओ येत नव्हते, काहीच नव्हतं, तर माझं चॅनल एकदम खाली गेलं, म्हणजे खालच्या लेवलमध्ये गेलं. तर आता ते वर यायला यायला टाईम लागतो, बरोबर आहे का नाही? आता खूप लोकं बोलले मला की काकी तुझा पगार किती झाला, किती झाला, किती झाला. हे पगारचा व्हिडिओ मी दुसरा बनवणार, ठीक आहे. आता मी तुम्हाला कसं कंटेंट सांगते की तुम्ही चॅनल कसं खोलायचं कसं नाही. तुम्ही चॅनल खोलताय बिंदास खोला, काही प्रॉब्लेम नाही, बिंदास खोला, पण तुमच्याकर कंटेंट असेल तर खोला, बिना मतलबचं खोलू नका. आणि तुम्हाला एकच सांगायचं आहे, खोला तर देवाचं नाव घेऊन खोला, स्वामींचं नाव घेऊन खोला, मस्तपैकी स्वामींचं नाव घ्या आणि तुम्ही बिंदास चॅनल खोला. एवढंच की कोणी काही तुम्हाला कमेंट केली त्या कमेंटला उत्तर देत बसायचं नाही. लोक काय असतात, नाव उठवायला असतात एकदा, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही म्हणसाल अरे यार माझी भावकी काय म्हणन, अरे माझा पाहुणा काय म्हणन, तो असा म्हणला, तो तसा म्हणला. जर तुम्ही ह्यांचा विचार करत बसला तर आपण जिंदगीमध्ये कधीही मोहरं जाणार नाही, हे लक्षात ठेवा. आता उदाहरणार्थ माझं तुम्ही घ्या, उदाहरणार्थ काय आहे, आता मला सुद्धा पाहुणे आहेत, मला पण गणगोत आहे, हं? मला सासू आहे, सासरा आहे, सासू सासरा गेली देवाच्या घरी, मला नणंद आहे, नवरा आहे, सगळे काय हे काही कामाचे नाहीत, हे बिनकामाचे लोक आहेत. काय आहेत? बिनकामाची लोक, हे 7-8 लोक बिनकामाची. आता इतर लोक, माझा चुलता आहे, चुलती आहे, चुलत्यांची मुलं आहे, मुली आहेत, माझा भाऊ आहे, बहीण आहे, हे सगळी आपली कामाची लोकं. ह्या लोकांना कुठं ना कुठं माझी ही आहे की बाई सांभाळून कर, सांभाळून कर, पण कोणीही साथ देत नाही शिवाय आपल्या भावाशिवाय. सख्या भावाशिवाय आपल्या कोणी साथ दिला नाही. मला तर बा कोणी साथ नाही दिला, माझ्या सख्या भावाने साथ दिला आणि माझ्या सख्या बहिणीने साथ दिला मला. मी एवढंच म्हणायचं आहे, भलं माझ्या बहिणीने मला चोरून का होईना मला साथ दिला, तिच्या नवऱ्याला नव्हतं माहिती काहीच, ती चोरून का होईना मला काय ना काय मदत करायची आतमध्ये असताना सुद्धा, बरोबर आहे का नाही? तर मी तिला पण नाही विसरू शकत. मी तिला राग असताना भरपूर काय बोलते, कारण माझ्या बहिणीला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे. मला राग आला ना तर सहन होत नाही, मी पटपट पटपट बोलून टाकते आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर मग मी हॅलो कशी आहे, बरी आहे का, काय करते, तुझा फोन नाही आला मला, अच्छा मला एवढा पगार आला, मी हे घेतलं, मी ते घेतलं, मग असं बहिणीला फोन करून सांगते. असं आहे माझं, माझं मन असं आहे. आता तुम्ही कोण माझ्या संग भांडला, मी तेवढ्यापुरतं तुमच्या संग रागवण, पण तेच घेऊन नाही मी बसत, सोडून देते विषय. ठीक आहे, चला आता मी मुद्द्याचं बोलते. तुम्ही म्हणता काकी तू मुद्द्याचंच बोलत नाही, तू भलतंच काहीतरी बोलून बसते. तर ते पण सांगायला लागतं भावांनो, कसं आहे, मी एक सिंगल मदर आहे आणि माझं कसं कंटेंट काय आहे, एकट्या बाईचं कंटेंट आहे. हे कंटेंट माझं हेच कंटेंट आहे बघा. इकडचं थोडंसं तिकडचं थोडंसं हे ते सगळं मला सांगायला लागतं, बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे मला सांगायला लागतं. आता यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ बनवा, किती एक 5 मिनिटाचा, नवीन नवीन असताना एक शॉर्ट व्हिडिओ बनवायचा. किती शॉर्ट व्हिडिओ बनवायचा. त्याच्यानंतर आज 2 मिनिटाचं बनवला आहे, उद्या 3 मिनिटाचं बनवायचा, परवा 4 मिनिटाचं बनवायचा, तेरवा 5 मिनिटाचं बनवायचं. असं एक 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 मिनिट वाढवत जायचं. ठीक आहे, किती एक महिनाभर. महिन्यानंतर काय करायचं, एक तुम्हाला एक सांगते, एक व्हिडिओ तुम्हाला सांगते कसा बनवायचा. सकाळच्या पाळी उठायचं मस्तपैकी, आपलं आपलं व्हिडिओ लावायचा, उठायचं. आपलं कंटेंट काय सकाळचं, आपण सकाळ उठतो, उठल्यानंतर आपण आपलं अंग ते हातरून पांघरून ते उचलून घड्या घालत होतो. ठेवल्यानंतर देवाच्या पाया बिया पडतो, आपला हातबीत बघतो आणि देवा आजचा दिवस सुखात जाऊन दे, आनंदात जाऊन दे, हेच तुझ्या चरणी माझी प्रार्थना, हे आपण म्हणतो, बरोबर आहे का नाही? हेच तुम्हाला दाखवायचं यूट्यूबला सुद्धा, मी पण तेच दाखवते. मग त्याच्यानंतर आपण काय करतो, डबा घेऊन जातो. आता रानात असेल तर ठीक आहे, रानात जातात काही लोक. जर तुम्ही गावात राहायला असाल तर आपल्या आजकाल सगळ्यांच्या घरोघरी बाथरूम आहे, तर जायची काही गरज नाही. पण तिथं पण आजकाल घरात पण एकच बाथरूम असतं, तर प्रत्येक लोकांना टायमाला लागतं, त्याच टायमाला लागतं. तर ही म्हणतो, ए लवकर उरक, अरे उरक लवकर, मला पोटात कळ आली, अरे माझ्या कसं व्हायला लागलं, लवकर उरक रे, मला कामावर जायचं रे, किती वेळा सांगितलं लवकर उठत जावा, पटकन आतमध्ये जावा, असं बोलतो. हां, बिना कामाची लोकं गेले ना आतमध्ये तर त्यांना आपण जाम ओरडतो, काय रे तुला काय कामाला जायचं आहे का, बिना कामाचं बाथरूममध्ये जाऊन बसला? हां, मला जायचं आहे कामाला, माझी गाडी आहे, माझा बस आहे, माझा टायमाला ऑफिसमध्ये पोचायचं आहे, माझी मीटिंग आहे, माझं हे आहे, माझं ते आहे, माझं माझं लसूण आहे, कांदा आहे, हे सगळं सगळं आपण बोलतो, बरोबर आहे का नाही? बिनकामाच्या लोकांना आपण घरामध्ये भाव देत नाही, जे आहे ते रिअल सांगायचं, बरोबर आहे का नाही? आता बघा, मी खूप लोकांमध्ये जाऊन घरी जाऊन पण बघितलं आहे, खूप लोकांच्या घरी जाऊन रिअलमध्ये बघितलं आहे, माझ्या घरी पण बघितलं आहे मी. असं नाही की ती प्रत्येकाच्या घरामध्ये काय ना काय असतं ते दाखवायचं. आणि कसं माहिती आहे का, गमती जमतीमध्ये दाखवायचं, ठीक आहे, ती झाला. त्याच्यानंतर तुम्ही टिफिनमध्ये काय बनवताय, चहामध्ये कोणती चायपत्ती वापरता, तुम्ही कोणतं पाणी वापरता, नळाचं वापरता का बोरिंगचं वापरता का बिसलेरी वापरता, हे सगळं तुम्ही कंटेंटमध्ये तुमच्या म्हणजे कंटेंटमध्ये तुम्ही दाखवू शकता आपलं आपलं शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर बाजूवालीने काय भाजी बनवली, ए काय गं तू आज काय भाजी बनवली, अच्छा अगं मी गवारीची शेंग बनवली, अगं बाय अगं गवार रोजचंच मरण त्याला कोण रड, आपण असं म्हणतो एका बाई एकामेकीसंग बोलणं. मग ती म्हणते का गं तू काय बनवलं, अगं मी वांग्याची भाजी बनवली. हो का, हो ना, मग एक काम कर, थोडीशी मला पण दे पळीभर. हो हो, देते देते, तुझी पण दे मला गवार थोडीशी. हो हो, देते ना, देते देते, ठीक आहे. मग तू चपाती केली का भाकरी केली? अगं काय सांगू, नवऱ्याला सकाळी 2-3 चपात्या बनवून दिल्या, त्यातलीच एक चपाती ठेवली मला. का तो कुठं करत बसू, मला दिवसभरची दुनियाभरची कामं असतात आणि करत परत परत तेच करत बसू. एक चपाती राहिली, 2-3 चपात्या बनवल्या, नवऱ्याला 3 चपात्या दिल्या, एक चपाती राहिली, तेच चपाती मी खाते. ठीक आहे, आता मी नाही बनवलं, तुझ्याकडेच असेल तर दे अर्धीभर भाकरी. असं आपण एकामेकाला बोलतो. हे रिअल जिंदगी दाखवणं आपलं, बरोबर आहे का नाही? आता मला का होईना, मला एखादी जाव असती किंवा एखादी मला मी एक फॅमिलीमध्ये राहत असेल तर मी हे सगळं केलं असतं. पण माझ्यामध्ये कसं आहे भावा, मला सगळं करायला लागतं, म्हणून मला तुम्ही थोडंसं समजून घ्यात जावा. माझं कंटेंट पण असं आहे, रिअल कंटेंट आहे आणि मी रिअल दाखवते, मी दिखावा दाखवत नाही. मी काय आणलं, काय घेतलं, काय नाही हे सगळं दाखवते. ह्याला म्हणतात यूट्यूबचं कंटेंट. जर तुम्ही रिअल जिंदगी दाखवत असाल तर तुम्ही बिंदास खोला अकाउंट, तुम्ही कुकिंगचं चॅनल दाखवा, तुम्ही काय करताय काय नाही, तुमचं काय लॉस झालं काय फायदा झाला हे दाखवत जावा. खूप चांगला आहे यूट्यूबला, चांगला पगार आहे. किती तर लोकांनी बंगलं बांधलं, किती तर लोकांनी घरं बांधली, किती तर लोकांनी गाड्या घेतल्या, किती तर लोकांनी फ्लॅट खरेदी केलं, किती तर लोकांनी जमण्या घेतल्या. भावांनो, मी पण काय ना काय घेतलं, मी पण तसं खोटं नाही बोलणार, मी तर सीना ठोक के बोलूंगी, मैंने भी लिया, मैं काय कशी से कम हूँ क्या, पण मैंने पण दिमाग चालवला. मी पण 2 वर्षापूर्वी मी गाडी घेत होती, गाडी पी पीप अशी गाडी घेत होती. पण मी गावी आल्यानंतर काय झालं, गावाला आली, आल्यानंतर मग मी म्हटलं की चला इथं माझी जागा आहे, ह्या जाग्यावर माझं 2 म्हणजे खोल्या बांधते, माझ्या भावाच्या घरासमोर माझी जागा आहे 1.5 गुंठा, तर तिथं मग घर बांधते असं मी विचार केला. तर म्हटलं ठीक आहे. मग तितक्यात माझी पाहुणी आली. अगं बाये, म्हणलं का हो? अगं बाये, तिथं गावामध्ये जागा आहे, इथं बांधण्यापेक्षा एवढं खर्च करण्यापेक्षा तिथं जागा घे की. मी म्हटलं, मला तर इंटरेस्ट नव्हता. म्हटलं हो का, चला बघूया म्हटलं, बघाय पैसे लागत नाही. म्हणजे हो चल म्हणली. तर म्हणलं ठीक आहे, आपण आहे ना संध्याकाळी जाऊ म्हणलं, आता लय ऊन लागतंय मला आणि आता मी नाही येत म्हणलं, ऊन लागतंय म्हणलं. म्हणजे ठीक आहे चालतंय म्हणली. माझी पाहुणीच बघा, म्हणजे माझ्या बापाची भावकी बघा, भावकी चांगली पण असते आणि वाईट पण असते, पण माझ्या बापाची भावकी चांगली आहे. तर ती मग आली, आल्यानंतर ती मला म्हणली चल, संध्याकाळी पण आली ती, म्हणजे चल तुला दाखवते. मग गेलं बाई आम्ही दोघीजणी, मग बघितलं बिघितलं. दाजी, सुका दाजी, मी इथं आहे. सुका आला, सुका दाजी इकडे आहे ना 2 मिनटं. सुका आला, सुका. हे आपलं कंटेन, रिअल कंटेन, असं ह्याला म्हणतात कंटेन, माहिती आहे का? ह्याला म्हणतात कंटेन. दाजी चालला होता गुपचूप, तर मी म्हटलं इथं बसली होती आपले व्हिडिओ बनवत, ह्यालाच म्हणतात कंटेन. आता बाकीचा व्हिडिओ मी उद्या व्हिडिओ बनवते, दाखवीन. आता दाजीची थोडीशी मजा घेऊ गोड बोलून. हां या दाजी, दाजी मी मुंबईला चालली की आता.
अहो, सकाळी तुम्हाला काल भेटायला आलती मी साडी घालून. कुठे गेलं दाजी? दाजी, तुम्ही दिसत नाही मला. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. दाजी, तुम्हाला एक सांग.
एकटंच आहे होय.
इथं बसा, इथं कोण आहे? तुम्ही आहे की माझ्या शेजारी? इथं या, इथे या. तुम्हाला जम्मल सांगायची या, कुणाला सांगू बिगू नका. इथं बसा माझ्याजवळ. काय माहिती आहे का दाजी, तुम्हाला सांगू, काल एक प्रॉब्लेम झाला. इथं बसा शेजारी, आपण जाऊ दोघं जण मग घरी. बसा इथं शेजारी, बसा इथे, बसा इथं, बसा इथं, बसा इथं, बसा. आता कोण नाही बघत, इथं बसा दाजी, इथं बसा की माझ्या शेजारी. तिकडून दिसणार नाही, इथं इथून दिसणार मला सगळं, आल्या गेल्याला दिसणार लोक. इथं बसा. कोण कसं आहे माहिती आहे का दाजी, तुम्हाला काय सांगू दाजी, काल मी तुम्हाला भेटायला आली होती.
हाय. हाय, मला माहिती. माझा भाव होता तिथं.
काय सांगू? कोणचा?
मोठा.
धन्या? धन्या तर दिसलाच नाही मला. काय सांगू तुम्हाला, काल मी साडी नेसली होती दाजी सती.
हो, नाही बघितली होती.
दाजी, किती भारी दिसत होती मी.
मी बघितली होती.
हा.
साडी नेसला होता ती.
हा.
पण इथं नावं ठेवणारी.
दाजी, मला एक म्हणायचंय, काय प्रॉब्लेम आहे तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये सांगा.
प्रॉब्लेम नाही.
हा.
इथं नावं ठेव.
पाहुणा जेवला का? पाहुणा गेला आपल्या बघत बघत.
इथं तीन घरी.
हा.
इथं तीन घर नावं ठेवणारी आहे ती.
कशाला नाव होतं त्या दाजी?
तुम्हाला नाही.
हा.
हे मागणी न करणार.
अच्छा, काल मी आलती तर तुम्ही भावाला भेला वय?
हो.
काल मी दाजीकडे गेलती साडी घालून. मी किती मजा मजाने आलती तुमच्याकडे, अशी अशी करत करत आली होती. म्हणलं लय मस्त नाचेन तुमच्या संग.
हो.
हा नवीन पोपट हा लागला मिठ मिठ बोलायला. हा.
तुमच्या माझ्या म्हणून तुमची बदनामी झाली असती.
तुमच्यामुळे माझी बदनामी झाली असती.
हो, अशी आहे ती इथं.
बरं, मी काय म्हणते, तुम्ही माझ्या संग लग्न करणार का नाही करणार?
करणार आहे.
कवा कवा तुम्ही सांगा कवा.
पण पोरग तू तुम्ही हायस्कूलला टाकावं लागेल ना.
पोरग काय करते तुम्हाला?
इथं नाव ठेवणारी आहे ती लई.
काय नाव होत्यात मला हेच समजत नाही.
करून केली बायको.
हा.
पण आयत्या पोरावाली केली म्हणते.
अहो, काय होते त्यात?
त्यात काय नाही, पण इथं माझं राहायचं पंचायत होईल की.
बरं, एक मिनिट थांबा. बरं भावानो, हा व्हिडिओ मी इथं थांबवते. कसं आहे माहिती आहे का, आता दाई संग दुसरा व्हिडिओ बनवते. आमच्या काय प्रायव्हेट गोष्टी आहेत, आम्ही आता तुमच्यासमोर नाही बोलू शकत, कळलं का? हां, तर आता हा व्हिडिओ मी इथं थांबवते, ठीक आहे? आता आमच्या दोघांच्या प्रायव्हेट गोष्टी आहे, तुम्हाला काय सांगायचं त्यात? हां, ठीक आहे, थांबा, दुसरा व्हिडिओ बनवते मी दुसरा.